ऑटोमोबाईल क्षेत्रामधील अग्रणी कंपनी टीव्हीएस मोटर्स लिमिटेडनं नवीन वैशिष्ट्यपूर्ण अत्याधुनिक तंत्रज्ञान असणाऱ्या दोनशे पंचवीस सी सी क्षमतेचे लिक्विड कूल्ड इंजिन असलेली टीव्हीएस किंग ड्युरामॅक्स प्लस ऑटोरिक्षा ग्राहकांसाठी बाजारामध्ये आणली आहे. हर रस्ते का हमसफर असणाऱ्या ऑटोरिक्षामध्ये आजवर न अनुभवलेले तंत्रज्ञान वापरण्यामध्ये आलंय. अधिक शक्तिशाली, नवतंत्रज्ञानयुक्त, वेगवान आणि आरामदायी अशी ही रिक्षा आहे. यासह टीव्हीएस किंग का वादा या योजनेचा शुभारंभ आम्ही करत आहोत, अशी माहिती टीव्हीएस मोटर्सच्या कमर्शियल मोबिलिटी प्रमुख पुष्पक बरीक यांनी दिली आहे. पुणे स्टेशन येथील हॉटेल लेमन ट्री प्रीमियरमध्ये टीव्हीएस मोटर्सच्या वतीनं टीव्हीएस किंग ड्युरामॅक्स प्लस ऑटोरिक्षाचे सादरीकरण करण्यात आलंय. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना पुष्पक बरीक बोलत होते. यावेळी टीव्हीएस मोटर्सच्या कमर्शियल मोबिलिटीचे पश्चिम विभागीय व्यवस्थापक शिवानंद लामदाडे तसेच विभागीय व्यवस्थापक सौरभ घोराई, श्री गणेश ऑटोचे राजूभाई दीक्षित, शहा ऑटोचे हरुण शहा, सार्थक ऑटोचे सुनील बर्गे तसेच रिदम ऑटोचे नीरज शहा, नैना ऑटोचे अजित भोईटे यांच्यासह विविध फायनान्स कंपन्या आणि बँकांचे अधिकारी या ठिकाणी हजर होते.
टीवीएस मोटर कंपनी एक सौ साल की कंपनी है, तो आप अगर टीवीएस का लेगेसी देखेंगे तो we always believe on trust. Customer के क्या पसंद है उस पर हम काम करते हैं, उनका कंफर्ट में काम करते हैं और सबसे बड़ी चीज़ है सस्टेनेबिलिटी में। और इसको देखते हुए ही आज हमारी ये गाड़ी है जो फीचर अगर चार चीज़ देखेंगे तो ये एलईडी हेडलैम्प जो है ये फर्स्ट इन क्लास है. इनका जो ऑल गियर स्टार्ट है फर्स्ट इन क्लास है. क्यों ऑल गियर स्टार्ट? Because कोई भी अगर आपका रेड लाइट पे रुकना पड़े, it can immediately start stop हो सकता है. सो, आपका ईंधन का बचत होता है. Then better suspension. Drivers को हमने बहुत स्टडी किया ड्राइवर्स के ऊपर कि ये जो दस बारह घंटे चलाते हैं हम शायद सोच भी नहीं सकते इनका रात में जाके क्या पेन होता है इनके शरीर में. तो वो देखते हुए आज हमारी ये डुअल टाइप सस्पेंशन है जो कंफर्ट्स को बहुत बढ़ा दिया है. प्लस पैसेंजर का कंफर्ट को देखते हुए आप लोग कोई भी इस पर बैठ के देख सकते हैं, तीन पैसेंजर आराम से बैठते हैं जो आपको और कोई गाड़ी में नहीं मिलेगा. So everywhere we try to give comfort so that हमारे पैसेंजर्स, देखिए आज के डेट में मोबिलिटी बहुत ज़्यादा आगे बढ़ते जा रहे हैं और ये जो शेयर्ड मोबिलिटी है यही आगे बढ़ेगा. आज हमारे शहर जो है क्लस्टर्ड होते जा रहे हैं. अभी कुछ दिन पहले आप लोग ने देखा होगा Bangalore became the second most congested city in the world. तो इससे छुटकारा पाने के लिए we have to come up with better solution in shared mobility हमको लेके आना पड़ेगा. तो उस दिशा पे आज अगर इस ऑटो को देखेंगे आप, देखिए ये चल रहा है, इसका साउंड आपको बिल्कुल आपके दिमाग आपके कान में शायद नहीं आ रहा है. So that is where we are Bringing in all innovation or technique so that we give the best product which is suited for every kind of passenger. हम चाहते हैं सर सब तरह के दोस्त, इवन जो जो लग्जरी गाड़ी में जाते हैं वो भी वो गाड़ी छोड़ के इस ऑटो में बैठ के वो अपने सफ़र करे। And basis that we have launch this Wada scheme. ये best in the class kind of thing है। दो साल का वारंटी ये थ्री व्हीलर में किसी ने नहीं दिया है।
टी व्ही एस मोटर कंपनीतर्फे या प्रॉडक्टचं लॉन्च आम्ही करतो आहोत, याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे. आणि महाराष्ट्रात आज पहिल्यांदा आपण पुणे या ठिकाणी हे निवडलेलं आहे आणि इथे लॉन्च करतो आहे. तर two hundred and twenty five C C liquid cool टेक्नॉलॉजीतली ही गाडी आहे, जी ड्युरामॅक्स प्लस या नावाने आम्ही ही लॉन्च केलेली आहे. याचे फीचर्स तुम्हाला आम्ही आत्ता समजून सांगितले आहेत, पण यासोबतच ड्युरामॅक्स प्लससोबत आज आम्ही वादा स्कीम लॉन्च केलेली आहे. आणि ही वादा स्कीम जी आहे, एक वादा म्हणजे आपण कस्टमरला दिलेला विश्वास, आणि हा विश्वास म्हणजे याच्यासाठी आम्ही या गाडीची वॉरंटी जी आहे किंवा आता एक जानेवारीपासून जे आम्ही प्रॉडक्ट काढतो डिलक्स आणि ड्युरामॅक्स या दोन्ही गाड्यांमध्ये आम्ही दोन वर्षाची वॉरंटी केलेली आहे. त्याच्यानंतर एक वर्षाचा रोड साईड असिस्टंट फ्री केलेला आहे. त्याच्यामुळे कस्टमरला एक वर्षापर्यंत कुठेही काळजी नाही, त्याची गाडी कुठेही बंद पडली, पंक्चर झाली, काही झालं तर आपण रोड साईड असिस्टंट जे फीचर कारसाठी असतं त्या पद्धतीचं फीचर आम्ही याला दिलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त चार सर्व्हिस फ्री दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कन्झम्पशन जे आपलं जे पार्ट्सचं जे कन्झम्पशन आहे, ऑइल, ऑइल फिल्टर ह्या ज्या गोष्टी लागतात सर्व्हिस सोडून, त्या चार सर्व्हिस आम्ही फ्री केलेल्या आहेत. त्याच्यामुळे कस्टमरला त्या चार सर्व्हिसपर्यंत कोणताही खर्च येणार नाही आणि त्याची बचत जास्त व्हावी आणि त्याची कमाई जास्त व्हावी याच्या मागचा उद्देश आहे. आणि चौथी आणि मोठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही याच्यासाठी एक दहा लाखाचा इन्शुरन्स जो डिक्लेअर केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल की पुण्यामध्ये ओनर ड्रायव्हर पण गाड्या चालवतात आणि ड्रायव्हर पण गाड्या चालवतात, ज्यांच्याकडे लायसन बॅच आहे असे ड्रायव्हर पण गाड्या चालवतात. तर ही अननेम्ड पॉलिसी आहे आणि ह्या पॉलिसीमध्ये जो गाडी चालवत असेल त्या कस्टमरला त्याचा बेनिफिट होणार.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.